Sanej Ayurvedic food supplement and medicine. शंभर दिवसीय कृती आराखड्यामध्ये कोळगाव, डोरली, दगडवाडी या गावाचा शिवरस्ता दिला खुला करून. कोळगाव, डोरली, दगडवाडी या गावाचा शिवरस्ता खुला करून दिल्यामुळे शेतकऱ्यांनी मानले तहसीलदार नांदे यांचे आभार. महसूल विभागामार्फत शंभर दिवसीय कृती आराखडा या कार्यक्रमाचं आयोजन सर्वच तालुक्यांमध्ये करण्यात आले होते. यामध्ये शिवरस्ता, पालन रस्ता व वहिवाट रस्ता खुला करून देण्याचा जिल्हाधिकारी यांनी आदेश दिला होता. त्या आदेशाच्या अनुसरून हदगावच्या तहसीलदार सुरेखा नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी मंडळ अधिकारी यांनी कोळगाव, दगडवाडी, डोरली या गावाला असलेले शिव खुली करून दिली. त्यामुळं गावकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले. तीन गावचा शिवरस्ता खुला करून दिल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदार व महसूल मंडळाचे आभार व्यक्त केले.
पाटील, शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये हा रस्ता मंजूर झाला आणि त्यांचं रुंदीकरण सुद्धा झालं. कसं पाहता येईल?
आम्ही कोळगाव, डोरली आणि दगडवाडी ही आमची डोरली डोरली आणि दगडवाडी शिव आहे. तेहतीस फुटाचा रस्ता नऊ वर्षापूर्वी आम्ही केला होता. शासनाने आम्हाला पाच लाख रुपये दिले होते. याच्यावर ढबर सुद्धा टाकलं होतं, पण पुन्हा शासनाने हे काम बंद केल्यामुळे तो रस्ता तसाच राहिला. पण एक दोन शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे मी बारा एक दोन हजार पंचवीसला अर्ज केला होता आणि प्रशासनाने याची दखल घेऊन या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात अ, प्रशासनाने तहसीलदार नांदे मॅडमने, सर्व मंडळाधिकारी तिन्ही गटाचे आणि तिन्ही आमचे तलाठी यांनी व पोलीस प्रशासनाने तामसा व हदगाव यांनी आम्हाला सहकार्य करून काल दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी व थोडंफार राहिलेला आत्ता चालू आहे रस्ता, हे मी प्रशासनाचे अंतकरणातून कोळगाव, डोरली या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी तहसीलदार मॅडम, पोलीस स्टेशन तामसा व हदगावचे सर्व मी शेतकऱ्यांच्या वतीने मनस्वी धन्यवाद देतो, आभार मानतो.
असून एकशे सत्तर रस्ते खुले केले, कसं पाहता?
नाही, आजपर्यंतच्या इतिहासात सरकार कुणाचंही असो, शेतकऱ्यांना पक्ष नसतो. मी मॅडमला इतका मोठा धन्यवाद असा अंतकरणातून देतो की तालुक्यातील एकशे सत्तर रस्ते मॅडमनी स्वतःचं जीवाचं रान करून तिथं स्पॉटला उभं राहून एकशे सत्तर शेतक रस्त्याच्या शेतकऱ्यांचा अं, दळणावळणाचा प्रश्न मार्गी लावला. मी आतापर्यंतच्या या इतिहासामध्ये आपल्या हदगाव तालुक्यामध्ये असे तहसीलदार मॅडम आपल्याला लाभल्या नाही.
मला फायदा कसा होणार?
याचा फायदा साहेब, आम्हाला या रोडवर तीनशे एकर जमीन आहे, कोळगाव, डोरली आणि दगडवाडी, आणि ऐंशी टक्के गाव कोळगाव आमचं माळव्याचं गाव आहे. आता हे रस्ता आमचा खुला झाला म्हणजे आमचा दळणवळण अं, माळवा हे आमचा ऐंशी टक्के असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना याचा अं, शंभर टक्के फायदा होणार आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.